नमस्कार मैत्रिणींनो, Gauri parents experience मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तुमच्या क्यूट परीसाठी नावे. माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. आदिश्रीचा अर्थ आहे उदंड. आरवीचा अर्थ आहे शांतता. भाव्याचा अर्थ आहे संपत्ती. दक्षाचा अर्थ आहे मार्ग. मिहिकाचा अर्थ आहे दव. मान्यताचा अर्थ आहे माननीय. अंशिकाचा अर्थ आहे सूक्ष्मकण. नायराचा अर्थ आहे सरस्वती. सानवीचा अर्थ आहे देवी लक्ष्मी. अन्वीचा अर्थ आहे दयाळू. अनघाचा अर्थ आहे सौंदर्य. आरूचा अर्थ आहे प्रेम. वैदेहीचा अर्थ आहे सीता. भूमीचा अर्थ आहे पृथ्वी. दक्षाचा अर्थ आहे मार्ग. गुंजनचा अर्थ आहे संगीतमय. हार्दिकाचा अर्थ आहे प्रेमाने भरलेले हृदय. जीविकाचा अर्थ आहे पाणी. कनकचा अर्थ आहे सोनं. मधुराचा अर्थ आहे गोड, सुखद. मिहिकाचा अर्थ आहे दव. नीतीचा अर्थ आहे चांगले वर्तन. नूतनचा अर्थ आहे नवीन. प्राणायाचा अर्थ आहे नेता. प्राप्तीचा अर्थ आहे लाभ. प्रतिताचा अर्थ आहे सुप्रसिद्ध. ऋत्वीचा अर्थ आहे परी.
साशाचा अर्थ आहे महान इच्छा. शर्वरीचा अर्थ आहे रात्र. शनायाचा अर्थ आहे तेजस्वी. तान्याचा अर्थ आहे परी. उर्वीचा अर्थ आहे दुर्मिळ. त्विषाचा अर्थ आहे उज्ज्वल. श्रेयांशीचा अर्थ आहे सुंदर. Thanks for watching. आणि असेच नावांचे व्हिडिओ पाहण्यासाठी मी काही यांचे फोटो टाकलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता.